नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांच्या विद्यार्थ्यांबद्दल आपण जाणून घेत आहोत. टी बी आवळे नावाचे त्यांचे एक विद्यार्थी. दुधगावमध्ये जी आश्रमशाळा कर्मवीर अण्णांनी चालू केलेली होती त्याचे हे विद्यार्थी. तर त्यांनी माध्यमिक शिष्यवृत्ती मिळवलेली होती. साताऱ्यामध्ये शिक्षणासाठी गेलास तर तुझा राहण्या खाण्याचा आणि शिक्षणाचा खर्च सुद्धा कर्मवीर अण्णा करतील असा सल्ला गावकऱ्यांनी आवळे यांच्या वडिलांना दिलेला होता. दहा वर्षाचं हे बाळ सातारला जाऊन शिकणार या भावनेनं त्यांच्या मातोश्री गहिवरून गेलेल्या होत्या. पण त्यांच्या वडिलांनी मात्र सातारलाच या मुलाला शिकायला ठेवायचा हा निर्धार केला आणि एक दिवस टी बी आवळे यांना सातारला कर्मवीर अण्णांच्या बोर्डिंगमध्ये आणून सोडलं. कर्मवीर अण्णांनी पोटच्या पोराप्रमाणे आवळे यांची काळजी घेतली. मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये मला गणित हा विषय अवघड जातो, त्यामुळे मी शिकवणी लावू का या प्रश्नाचं उत्तर अर्थातच अण्णांनी होकारार्थी दिलं आणि शिकवणीचा खर्च सुद्धा कर्मवीर अण्णांनी आवळे यांचा उचललेला होता. तीन वर्षासाठी आवळे यांना इंग्लंडलाही कर्मवीर अण्णांनी पाठवलं आणि खर्चाबरोबरच पत्र पाठवून अभ्यास कसा चालू आहे या संदर्भातही चौकशी केलेली दिसून येते. मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर ज्यावेळी बी ए शिकत असताना तत्वज्ञान हा विषय घेण्याचा आवळे यांनी ठरवलं, त्यावेळी तू इतिहास आणि अर्थशास्त्र घे म्हणजे भावी काळात तुला त्याचा उपयोग होऊ शकेल असा सल्ला कर्मवीर अण्णांनी दिलेला होता. बी ए झाल्यानंतर अध्यापक विद्यालयामध्ये टी बी आवळे रुजू झाले. अध्यापक विद्यालयात काम करत असताना एम ए करण्याची त्यांची इच्छा होती, पण बाकीच्या सहकाऱ्यांना ते फारसं रुचत नव्हतं. त्यांनी कर्मवीर अण्णांना सांगितलं आणि कर्मवीर अण्णांनी अर्थातच या गोष्टीला होकार दिला आणि केवळ कमी पैशामध्ये शिष्यवृत्तीमध्ये याचा शिक्षणाचा खर्च भागवला जाऊ शकत नाही या गोष्टीची जाणीव होताच अर्धा पगार हा भत्ता म्हणून टी बी आवळे यांना देण्यात आला. अशा पद्धतीनं दुधगावमधून सातारला येऊन शिकणं आणि इंग्लंडपर्यंत शिकण्यासाठी जाणं या पाठीमागे कर्मवीर अण्णांचा विश्वास तर होताच, पण शिक्षणासाठी वाटेल ती मदत करण्याची आणि पैसे उभे करण्याची वृत्ती कर्मवीर अण्णांच्या ठाई बसलेली होती. असे अनेक विद्यार्थी जे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत त्यांच्याविषयी मी बोलणार आहे आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.